ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यांच्यामार्फत सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथील गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा शिरा आणि उपीट वाटप माननीय श्री अजित लगडे साहेब यांच्या सहकार्याने महिन्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 वेळा त्यांनी आम्हाला आर्थिक मदत देऊन येथील सेवा करण्यासाठी मदत करत असतात. त्यांचे खरंच मनपूर्वक आभार. असेच जनसेवेचे कार्य त्यांच्या हातून निरंतर घडत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
माझं नाव बाळू चौगुले, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आम्ही 14 दिवस झालं सिव्हिल हॉस्पिटलला आहे. सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान तुमचं जे आम्हाला नाश्ता मिळतो आहे ते अगदी व्यवस्थित आहे. पेशंटला आणि आम्हालासुद्धा व्यवस्थित आहे. आणि ही तुम्हाला चालू ठेवलं आहे, हे आमच्या गोरगरिबासाठी चांगलं आहे. आणि असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तुम्ही चालू ठेवाल आणि तुम्हाला दीर्घायुष्य मिळो, ही नम्र विनंती.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले.